बैजिक राशी याचा भाग दुसरा आहे, ठीक आहे. आणि आपल्याकडे बैजिक राशीची बेरीज करायची आहे, ठीक आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की बैजिक राशीची बेरीज करत असताना त्याचा महत्वाचा जो भाग असते तो म्हणजे चल, बरोबर आहे. तर बघा लिहून घेऊ काय, आठ x plus five y plus कोणताच्या बाहेर काढू नऊ y plus three z plus five x, बरोबर आहे. आता काय करू बघा, आठ एक्स ज्याचा चल सारखा आहे तो जोड घेऊन येऊ, आठ एक्स आणि कोणता एक्स आहे इकडे फाईव्ह एक्स, बरोबर आहे. प्लस आता इकडे पहा फाईव्ह वाय, वाय कोण आहे नऊ वाय आहे, आता उरलेला कोण थ्री झेड, बरोबर आहे का नाही. आता बघा आठ एक्स फाईव्ह एक्स, आठ आणि पाच तेरा एक्स प्लस पाच वाय नऊ वाय, नऊ आणि पाच चौदा वाय, आता प्लस उरला कोण थ्री झेड. आता तुम्ही म्हणत असाल का हा थ्री झेड सुद्धा आपण बेरीज करून टाकू, नाही, कारण की बैजिक राशीची बेरीज करताना त्याचा चल महत्वाचा आहे, जर चल सारखा असेल तरच त्याची बेरीज करायची.